नमस्कार मित्रांनो, रात्रीस खेळ चाले या मालिकेचं एकूण तीन सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. यामध्ये देविकाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री नुपूर चितळेने नुकतंच नवीन घर खरेदी केलं आहे. पहिल्याच मालिकेमुळे नुपूर प्रचंड लोकप्रिय झाली होती. तिने मालिकेत साकारलेल्या सरळ साध्या देविकाच्या भूमिकेचं प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं होतं. आता वैयक्तिक आयुष्यातील एक खास क्षण नुपूरने इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत सर्वांना सांगितली आहे. अभिनेत्रीने नुकताच तिच्या आई-बाबांसह नव्या घरात गृहप्रवेश केला आहे. गृहप्रवेश करताना पारंपरिक लुक करत अभिनेत्री नुपूर चितळे तयार झाली होती. आपल्या आई-बाबांच्या साथीने तिने नव्या घरात गृहप्रवेश केला. अभिनेत्रीच्या फोटोवर मराठी सेलिब्रिटीसह चाहत्यांनीही कौतुकाचा वर्षाव केला आहे. नुपूरच्या नव्या घराचं इंटिरियर खूपच सुंदर दिसत आहे. नुपूरच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर रात्रीस खेळ चाले या मालिकेत देविका नाईक ही भूमिका साकारली होती. यानंतर फुलपाखरू मालिकेत तिने राधा हे पात्र साकारलं होतं. दोन हजार अठरा मध्ये मालिका विश्वातून ब्रेक घेत तिने पुढील शिक्षणासाठी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला होता. आता अभिनेत्री हळूहळू पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही रात्रीस खेळ चाले ही मालिका पाहिली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.